हाय मामांनो, मावशांनो, सगळे बरं आहेत का? आज आहे ना गोपाळ काला, गोपाळ काल्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्याकडून बी तुम्हाला सगळ्यांना गोपाळ काल्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस आजचा समृद्धीचा, सुखाचा, भरभराटीचा जावो, हीच आमची म्हणजे भोलेनाथ चरणी प्रार्थना.
मामांनो, मावशांनो, आज गोपाळ काला याविषयी मी तुम्हाला एक गीत गाऊन दाखवते. जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. यमुनेच्या काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला. अन म्हणती सांग यशोदे काय करावं कान्याला. डळांग डळांग हा घागरी फोडून जातुया, दही दूध चोरून खातुया. यशोदे आवर त्याला, गोर जीवाला फार. ग्वाडलय बोलून छळतोया, द्वाडलय छेडून पळतोया. सावळा पोर तुझा रोज करी बेजार. त्याला समजावून झालं, कैकदा काऊन झालं, तुझी नाही रडगत आता इकडं राहू नको. हे गाव नको रे गाव नको गाव कृष्णा, गाव नको गाव नको ना. गाव नको रे गाव नको गाव कृष्णा, गाव नको गाव नको ना. सये पाखरू राणी आले चंदन सणाला, वाट माहेराची साद घालते. सय दाटते दाटते पंचमी सणाला, गंगा यमुना गडोई नाचते. नाग पंचमीचा आला सण, पुण्याईच मागू धन, कृपा तुझी आम्हावर राहू दे. आज वान हिरव्या चुड्यान, कुंकवाच मागू लेन, औषधाने लेकराला लागू दे. दृष्ट ना लागू कुणाची, वाहू दे साथ सुखाची, आडबाजूला लप जा तोंड पिताळू नको. हे गाव नको रे गाव नको गाव कृष्णा, गाव नको गाव नको ना. गाव नको रे गाव नको गाव कृष्णा, गाव नको गाव नको ना.
मामांनो, मावशांनो, का अपूर्वाने किती भारी गाणं गायलंय, पण तुम्हाला आवडायला पाहिजे ना. तुम्हाला जर आवडलं तर कमेंट करून सांगा आम्हाला. आता मम्मीला मदत आम्हीच करू लागणार आहे इथून पुढं. ह्या चॅनलला सपोर्ट करत जा तुम्ही.
आमच्या म्हणजे व्हिडिओला आम्ही तिघीच बनवणार आहे ह्या चॅनलवर व्हिडिओ आता.
आता आमच्याकडून जसं होता येईल तसं आम्ही बनवतो व्हिडिओ.
हा.
पण तुम्हाला आवडतंय का काय हे आता तुम्हालाच माहीत, पण आम्ही जसं आहे तसं आम्ही बनवतोय. लाईक करा, सपोर्ट करा आमच्या, म्हणजे आम्ही बनवतोय व्हिडिओ.
आम्ही पहिल्यांदाच आता तिघी जणी व्हिडिओ बनवतो ना, म्हणून थोड्याफार चुका होत असल्या तर माफ पण करा.
हा.
मम्मीला मदत करायसाठी आता मम्मी पण किती लोड घेईन, मम्मीचं पण तब्येत खराब होती आणि मग आता आमच्या शिक्षणाचा पण खर्च जास्त असतो, दी ह्याची फी दी त्याची फी, म्हणून आता आम्ही पण थोडाफार हातभार मम्मीला लावणार आहे. त्यामुळं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मम्मी एवढी आजारी तरी पण आमच्यासाठी एवढी झटती, व्हिडिओ काढती. त्याच्यामुळं आम्ही बी निर्णय घेतला की आम्ही तिघी बी व्हिडिओ काढू आणि जरा ही करू, मम्मीला हातभार लावू.
म्हणजे आमच्या शिक्षणाचा पण खर्च आम्ही थोडा पण भागवतो आणि थोडी मम्मीला पण मदत करतो.
हां.
मामानं मावशानं आमच्यासाठी मम्मी लय करते आता, पण ती कुणाला समजत नाही. त्यामुळं मम्मीला आता सुख द्यायचा आम्हीच ठरवलंय. आता आम्हीच व्हिडिओ काढत जाणार ह्या चॅनलवर, मग त्यामुळे आम्हाला सपोर्ट करत जा.
आणि मामांना मावशांना पप्पाची मम्मीची सतत भांडणं होत राहतात. आम्ही किती समजून सांगितलं तरी काय ऐकत नाही, तर त्यामुळं आता आम्हीच काढणार आहे तर तिघी ह्याच्यावर व्हिडिओ. आणि हां,
आणि आम्ही पण आता थकलोय सांगू सांगू, लय वेळा सांगितलं पण आता ऐकत नाही. तर म्हणजे आता होत्यातच भांडणं सगळ्यांच्या घरी होत्यात, पण सारखे भांडणं म्हणजे आता आम्हाला पण टेन्शन येतं ना. मग आम्हाला अभ्यास बी नाही करू वाटत ना मग आता घरात भांडणं असल्यावर. मग आता
मन नाही लागत कशावर.
हा, मग आता त्यामुळं आम्ही व्हिडिओ काढत जाणार आहे.
पप्पाला नाही काढून देणार आता व्हिडिओ, आता आम्हीच काढणार आहे. तर रात्री मम्मीला बरं आणलं.
काल मम्मी गॅस ही घेऊन गेली तिकडं. मग आता रात्री मम्मीनी तरी पण भाकरी बिकरी केल्या, जेवायला घातलं आम्हाला. आता मम्मी आता किती बी I असली तरी पण काय लेकरांना तशीच ठेवणार का उपाशी? मग मम्मीने आम्हाला भाकरी कालवण जेवायला दिलं, आम्ही जेवलो. पण मम्मी रात्रभर रात्री ही करत होती, झंपर शिवत होती रात्रभर.
आणि पहाटे 4 वाजता झोपली ती.
हा.
रात्रभर तरी पण जागी होती, तिची तब्येत बरोबर नाही तरी पण.
राती तिला बळच आणलं आम्ही. मम्मीला म्हणलं मम्मी चल चल, तरी आमच्यासाठी आली ती आणि रातभर जागी होती, ब्लाऊज शिवत होती आणि पहाटे 4 वाजता झोपली.
चल मम्मी, आणि सकाळी मग आता उठली. आता मम्मीला आम्ही सुख देणार. आता आमचं शिक्षण आहे म्हणून आता कामाला ही जाता येत नाही इकडं तिकडं. मग आता नोकरीला ह्याला नाही, शिक्षण झाल्यावर मग नोकरीला लागल्यावर मग काय नाही मग. पण आता सध्या आम्ही कुठं आम्हाला पाठवत नाहीत ना, म्हणजे मम्मी पाठवत बिठवत नाही. मम्मी आता आम्हाला मामा मावशांना बाहेरचं कोणतंच काम करू देत नाही. घरातलं करतो ना आम्ही, पण असं कांदा लावायला हे बाहेर रानात कुठं कामाला जाऊन देत नाही मम्मी. आमच्या इथल्या लई म्हणजे छोट्या छोट्या मुली जातात कामाला.
हा, शिवण्या एवढ्याला पुरी आहे ना, असे 300 रुपये रोजानी कामाला जातात शेतात आणि खुरपत बसतात दिवसभर. आणि ऊन ऊन असलं तरी खुरपावं लागतं, म्हणजे इतकं कष्ट करावं लागतं.
आणि मम्मी आम्हाला कोणत्याच गोष्टीचा त्रास देत नाही. हे मागितलं की ते देते, कोणत्या गोष्टीकडे हात केला की ते देते घेऊन.
मग तिला कसा एवढा त्रास, म्हणजे तिने आता एवढं केलं, तिला तिला किती त्रास होत असेल, म्हणून आम्ही निर्णय घेतलाय की आम्हीच व्हिडिओ काढू.
हा, मग आता थोडंफार आमच्या होई आमच्याच्यानी होता होईन तेवढं पण आम्ही करत जाणार, म्हणजे व्हिडिओ काढायचं. पण तुम्ही पण सपोर्ट करत जा मामानं मावशांनो. आता भांडे हे पडल्यात बाहेर घासायची. आता अपूर्वा झाडन. मम्मीची तब्येत बरोबर नाही, मग मम्मी थोडा आराम करते. तिला म्हणलं मम्मी तू कर आराम, आम्ही तवर करतो हे काम बिम सगळं. मग अपूर्वा घेईन घर झाडून, मी घासीन भांडी सगळी.
आता किचन ही सगळं पुसून घ्यावं लागन झाडून. किरण दिदी करीन ही भांडी धुणं. आणि शिवण्या आमच्या आता स्वयंपाक ही करायला शिवण्या देईन आमच्या हाताखाली. ती तसं बी छोटीच आहे ना, तिला काय काम सांगायचंय तेव्हा.
काल पण दिवसभर कोण जेवलं नाही मामा मावशांना, म्हणजे आम्ही गेलो.
मम्मी तर सकाळ धरून काल आहे ना दिवसभर उपाशी होती.
हा,
तिने फक्त सकाळी ना चहा केलता, चहा कपभर प्यालता आणि रात्री एक चहा प्यालता आणि जेवून झोपली, तेवढंच.
फक्त चहा प्यायला. हा, दिवसभर चहावर. आम्ही पण सकाळी जेवलो नव्हतो, आम्ही डबे नेलते भातासाठी. आता आमच्या पण शाळेत फक्त आठवीसाठी भात भेटतो, पण आहे ना आता देतात कधी कधी नववी दहावीला पण. मग फक्त डबा नेलता, मग भातच खाल्ला मी पण शाळेत. शिवण्याने त्यांनी पण भात खाल्ला.
आता मम्मीच्या काल उलट्या झाल्या, मम्मीने सांगितलं आम्हाला की जेवले नव्हते मी आणि घरी आल्यावर बी काय नव्हतं जेवायला.
घरी आलो.
मग आम्हाला बी म्हणजे आम्ही बी करायला लागलो होतो, पण मम्मी म्हणली की राहून द्या मी करते भाकरी, पिलू तू कालवणाला काहीतरी काढ. मग मी बी हाताखाली करू लागले. मग सगळं केलं. मग आम्ही बसलो जेवत आणि मग जेवण झाल्यावर आम्ही झोपलो. मम्मी रातभर जागी होती.
काल काल आम्हाला माहित पण नव्हतं मामा मावशीनो काय झालंय काय नाही, घरी भांडण झालंय काय. आम्ही आलो तेव्हा सगळं शांत होतं. ही म्हणजे सगळे ज्याच्या त्याच्या मार्गाने होते. मम्मी पण गप इथं झोपलेली, काय आता टेन्शन मध्ये होती, मग गप आपली बसलेली. मग येऊन आम्हाला काय माहित नव्हतं. आम्हाला माहित झाल्यावर आम्हीच चितागीती पडलो, भांडणं झाल्यात. आता किती समजून सांगावं आम्ही तरी.
आणि मम्मीची पप्पाची भांडणं झाल्यावर मम्मी रडत बसती. मग आम्हाला बी टेन्शन येतं ना, आमचं अभ्यासावरही मन ध्यान लागत नाही. काल बी आमचं कायावरच मन लागत नव्हतं. मम्मी रडत होती लय. मम्मीने टाकलेला आहे व्हिडिओ, मम्मी रडत होती आणि आम्हाला बी लय वाईट वाटलं. मम्मी म्हणली की कायला येताय तुम्ही इथं, मग तुम्ही तिथंच जावा, मला इथं टेन्शन तुम्ही असल्यावर, माझा एकटा जीव मी कसा बी राहीन. मग आम्हाला बी लय रडाय आलतं, पण आम्ही लय दाबून घेतलेलं मामाने मावशांनो. तरी मम्मी आजूक रडन म्हणून आम्ही रडलो नाही.
बरं मामांनो मावशींनो, चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या चॅनलला मामांनो मावशींनो सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
आम्हीच व्हिडिओ काढत जाणार आहे, बाकी मग दुसरं कोण नाही काढणार या चॅनलवर व्हिडिओ. आणि आम्हाला म्हणजे मम्मीला थोडी मदत करायची म्हणून आम्ही चॅनलवर व्हिडिओ काढतो.
आणि आमच्या शाळेचा खर्च म्हणजे इकडं म्हणजे असं फी फी लागते ना, फी भरावं लागती, त्याच्यामुळं आम्हालाच व्हिडिओ काढावा लागेल ह्याच्यावर. तर मामांना मावशांना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
मामांना मावशांना जर हे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा.